हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती beauty tips, health related tips, kitchen tips, vlog video आणि ट्रॅव्हलिंग व्हिडिओ हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. तर याआधी मी काही छान छान असे व्हिडिओ पोस्ट केले, तर तुम्ही नक्की चॅनलवरती जाऊन बघा. तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे केस खूपच पातळ झालेले आहेत, केस वाढत नाहीये, केसामध्ये कोंडा होतोय, तर या ज्या समस्या आहेत तर कशा दूर करायच्या, तर तेच मी आज आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, ठीक आहे. तर बऱ्याच लेडीजच्या हे प्रॉब्लेम असतात की केस वाढत नाहीयेत, केस खूप पातळ झालेले आहेत, केसामध्ये खूप सारा कोंडा होतोय, केसांची वाढ ज्याप्रमाणे हवी तशी होत नाहीये. तर हे जे सर्व प्रॉब्लेम्स आहेत दूर करण्यासाठी मी आज तुम्हाला एक होम रेमेडी सांगणार आहे. बऱ्याचपैकी आपण महागडे प्रोडक्ट्स वापरतो आणि त्या ज्या प्रोडक्ट्समुळे त्याच्यामध्ये जे काही रासायनिक पदार्थ असतात त्याचा इतका सकारात्मक परिणाम आपल्या केसांवर दिसून येत नाही किंवा मग जरी दिसला तरी तो टेम्पररी असतो. तर त्यासाठी आपण जर का काही घरगुती साहित्य वापरून जर का आपण रेमेडी बनवली तर नक्कीच 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि हे मी स्वतःही ट्राय करते. तुम्ही बघू शकता माझी ही केस किती लांब आहेत, तरी मी नेहमी कट करत असते. तर मी स्वतः ट्राय करते, तर तीच मी रेमेडी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे आणि तुम्ही स्वतः ट्राय करून बघा, त्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे. चला तर बघूया मग त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. सगळं काही घरात जे आपण जे वापरतो ते साहित्य लागणार आहे. त्याच्यासाठी लागणार आहे 2 कप पाणी, एक आल्याचा तुकडा, त्याचबरोबर एक कांदा लागणार आहे, मेथी दाणे आणि चहापत्ती. त्याचबरोबर तुम्ही जो शॅम्पू यूज करता केसासाठी तो कोणताही शॅम्पू जो तुम्ही यूज करता तो, ठीक आहे. तर त्यासाठी तुम्ही सर्वप्रथम काय करायचं, इथे तुम्हाला कृती दिसते, तर त्यासाठी आपण काय करायचं आहे, 2 इंच आले किसून घ्यायचं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे एक भांड, त्या भांड्यामध्ये 2 कप पाणी घ्या आणि then त्याच्यामध्ये तुम्हाला एक कांदा चिरायचा आहे आणि तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. Then त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे आलं, त्यानंतर मेथी दाणे, चहापत्ती, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर ते जे भांडं आहे ते गॅसवर ठेवून जायचंय. उकळी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही 2 मिनिटं ते गॅसवर ठेवून द्यायचंय. व्यवस्थित उकळल्यानंतर 2 ते 3 मिनिटं ते काढून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर चहाच्या गाळणीने ते जे मिश्रण आहे ते गाळून घ्या आणि थोडंफार कोमट झालं की मग त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे खोबरेल तेल, ठीक आहे. खोबरेल तेल टाकायचं आहे थोडंसं आणि then त्याच्यामध्ये तुम्ही जो शॅम्पू वापरता तो शॅम्पू त्याच्यामध्ये टाकायचा आहे, मिक्स करायचा आहे आणि ते जे पाणी आहे ते तुम्हाला पूर्ण केसांच्या मुळापर्यंत सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. 5 मिनिट केस तसेच ठेवायचे, then तुम्ही केस ते तुम्ही वॉश करू शकता. अशा प्रकारे जर का तुम्ही केस तुम्ही धुतले, स्वच्छ धुतले आणि ही जी रेमेडी आहे ते तुम्ही आठवड्यातून 2दा नक्कीच करायची आहे आणि केल्यानंतर तुम्हाला काय फरक मिळतो हेही मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. याच्यामध्ये जो काही कांदा आहे, कांद्यामध्ये असतात ते म्हणजे अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी, त्यामुळे आपल्या केसांच्या मुळाशी जे काही संसर्गजन्य रोग होतात जसं की कोंडा होणं, केसांची वाढच होणं देणं यासारखे रोग पूर्णपणे दूर होतात. त्याचबरोबर त्याच्यामध्ये असणारं आल्यामध्ये पण अँटीऑक्सिडंट, अँटीफंगल प्रॉपर्टी असतात, त्यामुळे केसांचे रोग दूर होतात आणि केसांची वाढ भरभर होते. त्याचबरोबर केसांना चमक देण्यास ही उपयुक्त आहे. आणि खोबरेल तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे, पूर्वीपासून आपण वापरतो, त्याच्यामुळेही केसांना छान अशी वाढ होते आणि केसांची चमक वाढते. तर या सर्व ज्या काही गोष्टी आहेत याच्यामध्ये आपापले काही गुणधर्म आहेत, त्यामुळे केसांची वाढ नक्कीच होते. आणि तुम्ही खरंच हे ट्राय करा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळतो हेही मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि कसा वाटला व्हिडिओ हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जर का तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.